रामजन्मभूमी ट्रस्टने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना या सोहळ्याचं निमंत्रण पाठवलं आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या सोहळ्याला जाणार नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची माहिती दिली. अजित पवार यांनी काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी ते म्हणाले, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपल्या राज्य सरकारने सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. देशातल्या इतर काही राज्यांनी अर्धा दिवस सुट्टी जाहीर केली आहे. अजित पवार म्हणाले, राज्यातल्या शासकीय इमारतीमध्ये रोषणाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सर्व शासकीय कार्यालयामध्ये काम करणारे रामभक्त त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि तिथल्या पद्धतीप्रमाणे कार्यक्रम साजरा करतील.
मी पहिलं अयोध्येला जाणार होतो प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायला, पण आता हे दर्शन घेतो मी. आणि मुख्यमंत्री म्हणले की आपण दोघंच जायच्या ऐवजी, त्यांनी ट्विट पण केलं अशी मला माहिती आहे, की आपण सगळ्या मंत्रिमंडळाला घेऊन वेगळा दिवस निवडूया, कारण बावीस तारखेला प्रचंड गर्दी तिथं राहणार, प्रचंड म्हणजे प्रचंड. तर त्याच्याऐवजी दुसरा एक दिवस निवडून अख्खच मंत्रिमंडळ जाऊन महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ. मान्य काय? आणि सांगितलं ना.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.